लोकसभा निकालात राज्यात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. या यशामागचं मोठं कारण म्हणजे मुसलमान मतांना मविआला वळवण्यात आलेलं यश. मुंबईतील 6 पैकी 4 जागांवर महाविकास आघाडीने बाजी मारली. त्यात वर्षा गायकवाड या देखील Congress च्या खासदार म्हणून निवडून आल्या. मुंबईतील लोकसभा मतदारसंघामध्ये मानखुर्द, कुर्ला, गोवंडी, अणुशक्तीनगर, भायखळा, मुंबादेवी यासारख्या अनेक मुसलमान बहुल भागामध्ये Uddhav Thackeray यांच्या उमेदवाराला भरभरून मतदान झालं आणि त्याचाच परिणाम म्हणून दक्षिण मुंबई, ईशान्य मुंबई, दक्षिण मध्य मुंबई या भागात उद्धव ठाकरेंचे उमेदवार निवडून आले आणि उत्तर मध्य मुंबईमध्ये Congress चे उमेदवार निवडून आले. सोबतच मालेगाव, भिवंडी, अमरावती अशा अनेक ठिकाणी असंच चित्र बघायला मिळालं. तर कशा पद्धतीने महाविकास आघाडीचा विजय हा मुसलमानांमुळे झाला, पाहुयात आजच्या JM Vishesh. तर मुंबईमधल्या 6 मतदारसंघांपैकी 4 जागांवर मविआचा विजय झाला. ज्या ठिकाणी मविआचा विजय झालाय त्या त्या ठिकाणी मुसलमान मतदान प्रभावी असल्याचं ठरतंय. कोणत्या मतदारसंघात किती मतदान झालं हे आपण पाहणारच आहोत, मात्र त्याआधी मुंबईमधील मुसलमान मतदार किती आहेत हे आपण पाहूयात. तर दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये अरविंद सावंत हे विजयी झालेले आहेत आणि शिवसेनेच्या यामिनी जाधव या पराभूत झालेल्या आहेत. अरविंद सावंतांना 3,95,655 मतं तर यामिनी जाधव यांना 3,42,982 इतकी मतं पडली आहेत. दरम्यान दक्षिण मुंबईमधल्या विधानसभा अंतर्गतची मतं आपण पाहूया. वरळीमध्ये अरविंद सावंतांना 64,000च्या आसपास तर यामिनी जाधव यांना 58,000च्या आसपास. खरं तर हा मतदारसंघ हा शिवबाठाच्या अधिपत्याखाली येतो, मात्र इथे सुद्धा त्यांना मताधिक्य मिळवता आलं नाही. दुसरा मतदारसंघ आहे कुलाबा. कुलाब्यामध्ये 48,000 अरविंद सावंत तर यामिनी जाधव यांना 58,000 आणि मलबार हिलमध्ये अरविंद सावंत यांना सर्वात कमी 39,000 आणि यामिनी जाधव यांना सर्वाधिक 87,000 इतकी मतं पडली. आता काही मुसलमान बहुल लोक विधानसभा मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी अरविंद सावंतांना जास्त मतदान झाल्याचं आपण बघतोय. भायखळा, मुंबादेवी आणि शिवडी या तीनही मतदारसंघांमध्ये अरविंद सावंत यांना प्रत्येकी 86, 77 आणि 76,000 इतकं मतदान झालंय आणि यामिनी जाधव यांना अतिशय कमी 40, 36 आणि 59,000 इतकी मतं पडलेली आहेत. त्यामुळे या मुसलमान बहुल भागांमध्ये अरविंद सावंत यांनी आघाडी घेतल्याचं आपण पाहिलं आणि म्हणूनच साधारण 50,000 मतांनी अरविंद सावंत यांचा दक्षिण मुंबईमध्ये विजय झालाय.
तर लोकसभेत उद्धव यांचा वोट जिहाद असल्याचा भाजपा उपाध्यक्ष किरीट सोमय्या यांनी खुलासा केलेला आहे. अरविंद सावंत यांच्या मतांची आकडेवारी त्यांनी समोर आणलेली आहे आणि काय आकडेवारी त्यांनी समोर आणलेली आहे यावर आपण एक नजर टाकूयात. उद्धव यांनी वोट जिहाद केल्याचा दावा किरीट सोमय्या यांनी पुराव्यांसहित दिलेला आहे. 2019 लोकसभा निवडणुकीमध्ये भेंडी बाजार बूथ क्रमांक 157 मध्ये अरविंद सावंतांना 0 मतं मिळाली. मात्र याच मतदारसंघामध्ये 2024 मध्ये 611 मतं अरविंद सावंतांना मिळाली आहेत. बूथ 178 मध्ये अरविंद सावंत यांना 2019 मध्ये फक्त 1 मत मिळालं होतं आणि 2024 मध्ये 537 मतं अरविंद सावंतांना याच मतदार केंद्रामध्ये मिळाली आहेत. मोहम्मद अली रोड, मदनपुरा, भेंडी बाजारच्या परिसरामध्ये 2019 मध्ये केवळ 91 मतं अरविंद सावंतांना मिळाली होती आणि 2024 मध्ये याच संपूर्ण परिसरामध्ये त्यांना 11,000 इतकी मतं मिळाली आहेत. तर भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी केलेला खुलासाही आपण ऐकूयात.
मोहम्मद अली रोड, मदनपुरा, भेंडी बाजारच्या असा 20 बूथ मध्ये 2019 मध्ये अरविंद सावंतला 91 वोट, 2024 मध्ये 11,051 वोट. अरविंद सावंत म्हणतात ही आहे Uddhav Thackeray यांची वोट जिहादची वास्तविकता. मंदिर विसरले, मशिदीसाठी धावत सुटले.
तर याच संदर्भात जय महाराष्ट्राचा विशेष कार्यक्रम Lakshvedhi यामध्ये जय महाराष्ट्राचे संपादक प्रसाद काथे यांनी श्री नारायण तिवारी यांच्याशी चर्चा केली होती. त्यांनी काय सांगितलं, या संदर्भात काय विश्लेषण केलेलं आहे त्यावरही एक नजर टाकूयात.
100% BJP को वोट नहीं दिया है. उसने सुनिश्चित किया कि BJP का उम्मीदवार कैसे हारेगा, जिसके मार्फत हारेगा उसी को वोट किया है. अब ये सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, ये नारा है. कोई भी सरकार आएगी तो वो ये नारा इस तरह इससे मिलता जुलता नारा देगी. मोदी ने नारा दिया, मुझे लगता है वो नारे में खुद फंसते गए.
तर लोकसभेत अमरावतीमध्ये मुसलमानांचं महाविकास आघाडीला मतदान झाल्याचं किरीट सोमय्या यांनी समोर आणलेलं आहे आणि ही आकडेवारी दक्षिण मुंबईनंतर किरीट सोमय्या यांनी समोर आणली. पाहुयात नक्की काय आहे या आकडेवारीमध्ये.
तर अमरावतीमध्ये मुसलमानांनी मविआला मतदान केल्याचं किरीट सोमय्या यांनी समोर आणले. भाजपा उमेदवार नवनीत राणा यांना जमील शाळेतील खोली क्रमांक 1 मध्ये एकच मत मिळालं आणि याच शाळेमधल्या खोली क्रमांक 1 मध्ये Congress उमेदवार बळवंत वानखेडे यांना मात्र 783 इतकी मते मिळाली आहेत. जमील शाळेतील खोली क्रमांक 3 मध्ये नवनीत राणांना 0 मतं मिळाली, तर बळवंत वानखेडे यांना 871 मतं मिळाली आहेत. परिसरातील 36 मतदान केंद्रावर जर पाहिलं तर भाजपाला अवघे 126 इतकीच मतं मिळालेली आहेत आणि याच 26 मतदान केंद्रांमधून Congress ला मात्र 25,748 इतकी मतं मिळालेली आहेत. तर अमरावती संदर्भात भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी केलेला खुलासा आपण ऐकूयात.
36 बूथ मध्ये भाजपला या परिसरात 126 मतं मिळाली. 36 बूथ मध्ये 126 आणि राहुल गांधी Congress ला 25,748. Uddhav Thackeray आणि राहुल गांधी Congress चा विजय हे फक्त आणि फक्त वोट जिहादमुळे झाला आहे.
तर लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीला आघाडी असताना केवळ एका मुसलमान बहुल मतदारसंघामध्ये ही आघाडी तुटली. ही आघाडी कशी तोडली गेली या संदर्भात विश्लेषण केलेलं आहे Lakshvedhi या विशेष कार्यक्रमात भाजपा प्रवक्ता लक्ष्मण सावजी यांनी. पाहूयात.
Congress पक्षाला हे इलेक्शन जिंकणार नाही माहिती होतं, त्यांना फक्त विषारी बीज या भारतीय समाजामध्ये पेरायची होती, ती त्यांनी केली, त्यात ते यशस्वी झाले. आम्हाला पुढचे 20 वर्ष हे गैरसमज दूर करायला समाजामध्ये काम करावं लागणार आहे. कारण ज्या पद्धतीने मतदान झालं, मालेगावची जागा, मालेगावला जेवढं मतदान झालं, आम्ही गेले 4 इलेक्शन पाहतोय, प्रत्येक वेळेला मालेगावच्या विधानसभेमध्ये क्षेत्रामध्ये तिथल्या खासदारांनी, ज्यावेळेचे हरिश्चंद्र चव्हाण 3 वेळेला होते, आता डॉक्टर प्रतापदादा सोनवणे याच्या आधी होते आणि त्याच्यानंतर आता डॉक्टर भामरे दोनदा होते. ज्या ज्या वेळेला 35 वर्ष त्या मतदारसंघाचं नेतृत्व भाजपच्या खासदाराने केलं, मालेगावमध्ये विकासापासून कोणी वंचित राहिलं नाही.
जी
ज्या ज्या राष्ट्रीय योजना आल्या त्या मालेगावमध्ये सगळ्या राबवल्या. एकही योजना आम्ही हिंदूसाठी वेगळी आणि मुस्लिमांसाठी वेगळी ही अजिबात एकही योजना राबवली नाही. असं असताना सुद्धा तिथला जो मतदानाचा जो विषय आहे त्यात 5,000 भाजपच्या उमेदवाराला आणि 1,95,000 Congress च्या उमेदवाराला हे जे मतदान जातं, हे ध्रुवीकरण करून तुम्हाला काय साधायचं?
तर बीडमध्ये सुद्धा भाजपाचा पराभव झाला आणि बीडमध्ये राष्ट्रपती उमेदवार बजरंग सोनावणे हे विजयी झाले. दरम्यान विजयानंतर बजरंग सोनावणे यांनी जाहीरपणे मुसलमान मतदारांचे आभार मानलेले आहेत आणि त्यांनी म्हणत असताना असं म्हटलेलं आहे की मराठा समाजानं त्यांना वाऱ्यावर सोडलं, मात्र मुसलमान समाज हा बजरंग सोनावणे यांच्यासाठी दैवत ठरलेला असल्याचं बजरंग सोनावणे यांनी खुलेआम वक्तव्य केलेलं आहे. पाहूयात.
सामाजिक समीकरण जर बघितलं तर मुस्लिम समाजानं सुद्धा मला एवढी टोकाची मदत केली की खूप खूप डोक्यावर घेतलं. मराठा समाजाने मला किंबहुना कुठं सोडलं, पण मुस्लिम समाजाने मला कुठेही सोडलेलं नाहीये. मुस्लिम समाज हा माझ्या दैवतासारखा राहिलेला आहे.
तर दक्षिण मध्य मुंबईमध्ये सुद्धा शिवबाठाला मुसलमानांची सर्वाधिक मतं मिळालेली आहेत आणि त्यामुळेच शिवसेनेचे उमेदवार राहुल शेवाळे यांचा पराभव झाला. नक्की किती मतांनी त्यांचा पराभव झाला यावर एक नजर टाकूयात. दक्षिण मध्य मुंबईमध्ये अनिल देसाई शिवबाठाचे उमेदवार साधारण 3,95,000 त्यांना मतं मिळाली आणि शिवसेनेचे उमेदवार राहुल शेवाळे यांना 3,41,000, 50,000च्या फरकाने शिवबाठाचा इथे विजय झाला. आता लोकसभेच्या कोणत्या विधानसभेअंतर्गत किती मतदान झालेलं आहे, किती मतं कुणाला पडलेली आहेत हे आपण पाहतोय. अणुशक्तीनगर मुसलमान बहुल भाग जवळपास 80,000 मतं अनिल देसाई यांच्या खात्यात, तर 50,000 मतं राहुल शेवाळे यांच्याकडे. चेंबूरमध्ये अनिल देसाई यांना 61,000 तर राहुल शेवाळे यांना 58,000 आणि धारावी पुन्हा मुसलमान बहुल भाग 76,000च्या आसपास अनिल देसाई यांना मतं तर राहुल शेवाळे यांना अवघी 39,000 मतं. वडाळामध्ये 49,000 मतं अनिल देसाई यांना, राहुल शेवाळे यांना 59,000 मतं. शिवकोळीवाडा इथं अनिल देसाई यांना 70,000 तर राहुल शेवाळे यांना 61,000 आणि माहीममध्ये 55,000 मतं अनिल देसाई यांना तर राहुल शेवाळे यांना 69,000 मतं. त्यामुळे या आकडेवारीवरून स्पष्ट होतं जो मुसलमान बहुल भाग आहे त्या ठिकाणी शिवबाठाला अर्थात महाविकास आघाडीला मताधिक्य जास्त मिळालेलं आहे. तर ईशान्य मुंबईमध्ये काय घडलं यावर एक नजर टाकूयात. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये शिवबाठाचे उमेदवार संजय दीना पाटील यांना 4.5 लाख मतं तर मिहीर कोटेचा यांना 4,21,000 मतं, म्हणजे साधारण एक 28-29 हजाराच्या फरकाने भाजपाचा इथे पराभव झाला. दरम्यान कोणत्या विधानसभेअंतर्गत कुणाला किती मतदान झालं हेही आपण पाहतोय. मुलुंडमध्ये संजय दीना पाटील यांना सर्वात कमी 55,000 आणि मिहीर कोटेचा यांना जवळपास 1,20,000 इतकी मतं पडली. भांडूप पश्चिममध्ये संजय दीना पाटलांना 79,000 आणि मिहीर कोटेचा यांना 75,000. विक्रोळीमध्ये 68,000 संजय दीना पाटील आणि मिहीर कोटेचा यांना 52,000.
घाटकोपर पश्चिममध्ये संजय दीना पाटील यांना 79,000 आणि मिहीर कोटेचा यांना 63,000, घाटकोपर पूर्वमध्ये संजय दीना पाटलांना 49,000, मिहीर कोटेचा यांना 83,000 आणि मानखुर्द शिवाजीनगर या मतदारसंघामध्ये मुसलमान बहुल हा प्रदेश आहे, तिथे 1,20,000 मतं संजय दीना पाटलांना आणि मिहीर कोटेचा यांच्या खात्यात अवघी 28,000 मतं आली आणि जवळपास 27-28 हजार मतांच्या फरकानेच मिहीर कोटेचा यांचा पराभव झाला तो याच मतदारसंघामुळे. तर ईशान्य मुंबईमध्ये पराभव बांगलादेशींमुळे झाल्याचं कारण किरीट सोमय्या यांनी सांगितलं आणि या संदर्भात त्यांनी दाखला सुद्धा दिलेला आहे. किरीट सोमय्या यांनी आकडेवारी समोर आणलेली आहे, पाहूयात ते काय म्हणतायत. तर किरीट सोमय्या यांनी सांगितलेलं आहे की मानखुर्द विधानसभेत शिवबाठाला साधारण 1,16,072 इतकी मतं मिळाली आहेत, तर भाजपाला अवघी 28,101 इतकीच मते मिळाली. मानखुर्द विधानसभेत 87,971 मतांची तूट आणि इतर 5 विधानसभा जागांवर भाजपाकडे 58,110 मतांची आघाडी होती आणि त्यामुळेच बांगलादेशींच्या परिसरात हरलो, पराभूत झालो, भाजपा नेता किरीट सोमय्या यांचा दावा. तर किरीट सोमय्या यांच्या या खुलासावर संजय दीना पाटील यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे, पाहूयात.
देशातल्या, मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या लोकांना बांगलादेशी बोलत असतील तर याच्या मोठा काय आहे? म्हणजे देशातल्या लोकांना बांगलादेशमध्ये, म्हणजे तेही राहतात, ते बांगलादेशमध्ये राहतात आहे का? त्यांना अशा लोकांना कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि आम्ही ते कायदेशीर कारवाई करायसाठी आमचा पक्ष आणि सर्व मित्र पक्ष मिळून आमची त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहे.
तर महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये मुसलमान मतदार आता उद्धव यांच्याकडे वळला. मुसलमान मतदारांचा शिवबाठाला मोठा फायदा झाला. ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेस मुसलमान मतदार हा शिवसेनेपासून लांब झाला होता, मात्र उद्धव यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे आता शिवबाठाला मात्र मुसलमान मतांचा फायदा झाला. आणि हा फायदा कसा झाला या संदर्भात राजकीय विश्लेषक मकरंद मुळे यांचं विश्लेषण आपण ऐकूयात.
हिंदुत्वाच्या आधारे असलेल्या युतीचा उमेदवार आपल्यापासून दूर जाऊ शकतो हे लक्षात आल्यानंतर मुस्लिम मतांचा विचार निश्चितपणे Uddhav Thackeray यांच्या गटाने केला असणार आणि त्यानुसार त्यांनी पावलं टाकली. विशेषतः महाविकास आघाडीची स्थापना, 2.5 वर्ष सरकार आणि Uddhav Thackeray यांचा पक्ष फुटणं, त्यातनं शिवसेना एकनाथ शिंदे गट तयार होणं, या सगळ्या कालखंडात परत एकदा महाराष्ट्राच्या मध्ये आपलं स्थान निश्चित करायचं असेल तर एक वेगळा मतदारांचा गट आपल्याला जोडावा लागेल याची काळजी घेतली गेली आणि त्यातून मुस्लिम मतदारांचं कन्सॉलिडेशन किंवा त्यांचं ध्रुवीकरण आज झालेलं आपल्याला दिसतंय. त्यामुळे अनेक वेळा पालघर साधूंच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर काय केले असा जो प्रश्न विचारला जातो, हा प्रश्न विरोधकांनी विचारणं स्वाभाविक आहे, पण आपल्याला काय राजकीय भूमिका घ्यायची आहे, आपल्या मतदारांना काय मेसेज द्यायचा आहे आणि नवमतदार आपल्याला कसा जोडायचा आहे याची पूर्ण खात्री त्या काळात सगळ्यात करून घेतली होती. आणि त्यामुळे विरोधक किंवा पारंपरिक इथले जे हिंदू विचारी कार्यकर्ते मंडळी आहेत ती Uddhav Thackeray शिवसेना गटावर टीका करत असताना सुद्धा त्या टीकेपासून कुठेही विचलित होत न होता, बचावात्मक पवित्रा न घेता आपल्या भूमिकेवर ते ठाम राहिले आणि त्यामुळे आज मुंबईत महाविकास आघाडीच्या अधिक जागा, एकच जागा फक्त युतीची आली आणि उरलेल्या जागा या महाविकास आघाडीच्या आलेल्या आहेत.
तर उत्तर मध्य मुंबईमध्ये वर्षा गायकवाड विजयी झाल्या Congress च्या आणि तिथे भाजपाचे उमेदवार उज्ज्वल निकम यांचा पराभव झाला. किती मतांनी पराभव झाला हे आपण पाहूयात. तर उत्तर मध्य मुंबईचा निकाल आपण पाहतोय. Congress उमेदवार वर्षा गायकवाड यांना 4,45,545 इतकी मतं, तर भाजपा उमेदवार उज्ज्वल निकम यांना 4,29,031 इतकी मतं मिळालेली आहेत. म्हणजे साधारण 16-17 हजाराच्या मतांच्या फरकाने उज्ज्वल निकम यांचा पराभव झाला. आता वांद्रे पश्चिम जर पाहिलं तर वांद्रे पश्चिममध्ये वर्षा गायकवाड यांना 69,000 तर उज्ज्वल निकम यांना 72,000. वांद्रे पूर्वमध्ये वर्षा गायकवाड यांना जास्त, कारण की हा मुसलमान बहुल भाग आहे, 75,000 मतं आणि उज्ज्वल निकम यांना अवघे 47,000. कुर्ल्याचा भाग पाहिला तर कुर्ल्यामध्ये सुद्धा मुसलमान बहुल हा भाग आहे, तिथे 82,000 मतं वर्षा गायकवाड यांच्या खात्यात तर अवघे 58,000 मतं उज्ज्वल निकम यांच्या खात्यात. चांदिवली लोकसभा मतदारसंघात वर्षा गायकवाड यांना 1 लाख तर उज्ज्वल निकम यांना 98,000. विलेपार्लेमध्ये वर्षा गायकवाड यांना 47,000 तर उज्ज्वल निकम यांना सर्वाधिक 98,000 आणि कलिनामध्ये वर्षा गायकवाड यांना 67,000 आणि उज्ज्वल निकम यांना 51,000. अवघ्या 16,000च्या फरकाने उज्ज्वल निकम यांचा पराभव झाला. आणि आकडेवारी जर पाहिली तर मुसलमान बहुल प्रदेशामध्ये सर्व मतं मुसलमानांची ही Congress च्या खात्यात अर्थात महाविकास आघाडीच्या खात्यात जमा झालेली पाहायला मिळत आहेत.